राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. कांद्याला हमीभाव द्या. कृषी उत्पन्न बाजार समितीत कांदा दरात घसरण सुरू असून शनिवारी लिलाव सुरू झाल्यानंतर छावा सेना व कांदा उत्पादकांनी लिलाव बंद पाडला. येवला मनमाड मार्गावर रस्ता रोको आंदोलन केले. महायुतीचे खाते वाटप जाहीर. देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृह खाते, एकनाथ शिंदेकडे नगरविकास खाते, अजित पवार यांच्याकडे अर्थ खाते असे त्यांनी खाते वाटप केलेले आहे महायुतीने. लाडक्या बहिणीवर महत्त्वाची जबाबदारी. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळात पंकजा मुंडे, अदिती तटकरे, माधुरी मिसाळ व मेघना बोर्डीकर यांना स्थान मिळाले. मंत्रिपद शपथ घेतल्यानंतर अखेर सहा दिवसांनी खाते वाटप जाहीर झाले. या लाडक्या बहिणीवर खाते वाटपात महत्त्वाची जबाबदारी देण्यात आली. कॅबिनेट मंत्री असणाऱ्या पंकजा मुंडे यांच्याकडे पर्यावरण, हवामान बदल आणि पशुसंवर्धन या खात्याची जबाबदारी असणार आहे. महिला व बाल विकास खात्याची जबाबदारी अदिती तटकरे यांच्यावर असणार आहे. तर राज्यमंत्र्याची असणारी माधुरी मिसाळ यांच्याकडे नगरविकास, परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण, अल्पसंख्याक विकास, औकाफ या खात्याची तसेच मेघना बोर्डीकर यांच्याकडे सर्वाधिक आरोग्य, कुटुंब कल्याण, पाणी पुरवठा व स्वच्छता, ऊर्जा, महिला व बाल कल्याण, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम खात्याची जबाबदारी देण्यात आली आहे. आरक्षणाचे मूळ शेती. डॉक्टर सदानंद मोरे. मराठ्यांचा प्रश्न हा जातीचा नसून मातीचा आहे. शेती परवडत नाही, त्यामुळे आरक्षणाच्या मागणीत वाढ होत आहे. यामुळे आरक्षणाचे मूळ हे शेतीत असून शेतीचा विकास झाला तर रोजगाराचे आणि नोकरींसाठी आरक्षणाचे प्रश्न सुटणार आहेत, असे परखड मत डॉक्टर सदानंद मोरे यांनी मांडले. शेतूतील घरांसाठी गिरणी कामगारांना करावी लागणार दोन वर्षाची प्रतीक्षा. वागणी कोन गावाला अल्प प्रतिसाद, घरांच्या किमती कमी करण्याची मागणी. रेशीम कोषाच्या दरात चढ उतार. बारामती कृषी उत्पन्न बाजार समितीच्या रेशीम कोष मार्केटमध्ये कोषाच्या दरात चढ उतार होत आहे. मागील आठवड्याच्या तुलनेत दरात काहीशी घट झाली आहे. साखरेचा किमान हमीभाव चार हजार एकशे रुपये करा. विस्माच्या बैठकीत कारखानदारांचा इशारा. इथेनॉल व साखरेचा उत्पादन खर्च मिळेना. पीक विमा घोटाळा उच्चस्तरीय चौकशी, मुख्यमंत्री फडणवीस यांची घोषणा. सुरेश धस यांनी दिली धक्कादायक माहिती. भाजपचे आमदार सुरेश धस यांनी म्हणाले की एक रुपयात पीक विम्याचा फायदा शेतकऱ्यांना झालेला नाही. भलतेच लोक मलाई खात आहे, हे राज्यभरात उघड आहे, यांचे पुरावे आपल्याकडे आहेत असे म्हणत त्यांनी हे सादर केले. महामुंबईवर धुक्याची चादर. मुंबई शहरावर शनिवारी धुक्याची चादर पसरली होती. या धुक्यामध्ये वादळी सिलिंगी हरवला होता. मुंबईसह कोकणातील पारा सरासरी दोन अंशावर राखवले. सतरा विधेयक मंजूर. विधानसभेत सरासरी शेहेचाळीस तास काम. खाते वाटपविनाच आटोपले अधिवेशन. पुढील तीन अधिवेशन तीन मार्चला. लातूर विभागात रब्बीचे क्षेत्र यंदा वाढण्याची आशा. कृषी विभागाच्या लातूर विभागातील पाच जिल्ह्यातील यंदा रब्बीचे क्षेत्र वाढण्याची आशा आहे. पाच विभागात आतापर्यंत एकशे दहा टक्के क्षेत्रावर रब्बीची पेरणी झाली असून अजूनही काही भागात पेरण्या सुरूच आहे.
कृषी पंपाची बिले माफ करा, लाभाची व्याप्ती वाढवा. खानदेशात वीज वितरण कंपनीने शेतकऱ्यांना कृषी पंपाची वीज बिले सरसकट माफ करावी, वीज बिल माफी योजनेत व्याप्ती वाढवून कारवाई करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. शेकडो शेतकरी कृषी पंपच्या प्रतीक्षेत. पंप मिळण्यासाठी लाभार्थ्यांनी वर्षभरापूर्वी भरली दहा टक्के रक्कम. केंद्राद्वारे प्रधानमंत्री कुसुम व महाराष्ट्र सरकारद्वारे मुख्यमंत्री कृषी सौर पंप योजना राबविली जाते. या योजनेचे लाभ देखील अनेक शेतकऱ्यांना मिळाला आहे. काही शेतकऱ्यांना प्रतीक्षेत आहे.